नमस्कार मित्रांनो, Aplie property यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच बाजूचे बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून असेच प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. तर चला मित्रांनो, आज आपल्याकडे जी प्रॉपर्टी विक्रीसाठी आलेली आहे त्याविषयी माहिती पाहूया. तर आज आपल्याकडे जी प्रॉपर्टी विक्रीसाठी आलेली आहे ती संपूर्ण बागायती अशी तीस एकर प्रॉपर्टी विक्रीसाठी आलेली आहे. ही प्रॉपर्टी आहे गाव देवगड, जिल्हा अहिल्यानगर येथील. ही प्रॉपर्टी पूर्णपणे बागायती अशी आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, या प्रॉपर्टीमध्ये ऊस हे पीक तुम्हाला सध्या या प्रॉपर्टीमध्ये दिसत आहे. ही प्रॉपर्टीची जमीन जी आहे ती काळी कसदार अशा स्वरूपाची आहे, ज्यामध्ये पाणी साठवून ठेवण्याची क्षमता भरपूर असते. मित्रांनो, ही जी जमीन आहे ही संपूर्ण बागायती अशी जमीन आहे. या जमिनीमध्ये सध्या ऊस आणि सोयाबीन हे पीक घेतले जात आहे. तसेच तुम्ही या जमिनीमध्ये कुठले पण पीक वर्षभर घेऊ शकता किंवा फळबाग देखील लागवड करू शकता आणि भरघोस उत्पन्न घेऊ शकता, कारण येथे वर्षभर पाणी उपलब्ध असते. तसेच मित्रांनो, जमिनीपर्यंत पोहोचण्यासाठी पक्का असा शिवरोड येथे उपलब्ध आहे. तसेच मित्रांनो, या रोडद्वारे आपण मालवाहतूक करू शकता किंवा तुमची फोर व्हीलर देखील तुमच्या शेतापर्यंत येऊ शकते. जमिनीमध्ये पाण्याची सुविधा जर म्हणाल तुम्ही तर जमिनीमध्ये एक बोरवेल तसेच एक विहीर आहे. या बोरवेल व विहीरद्वारे संपूर्ण क्षेत्रामध्ये पाणी पोहोचेल या प्रकारे पाईपलाईन करून पाण्याची सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या क्षेत्रामध्ये तुम्ही जर म्हणाल तर वीजचे देखील तुम्हाला कनेक्शन देण्यात आलेले आहे. मित्रांनो, या जमिनीमध्ये तुम्हाला पाणी वर्षभर उपलब्ध आहे, जेणेकरून तुम्ही इथे कुठलेही पीक घेऊ शकता. येथे पाण्याची पूर्णपणे असे हे बागायती क्षेत्र आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये संपूर्ण ऊस, सोयाबीन हे पीक घेतलेले आहे. तसेच मित्रांनो, ज्या कोणाचे फार्म हाऊस बनवण्याचे स्वप्न असेल तर या ठिकाणी तुम्ही फार्म हाऊस देखील बनवू शकता, कारण की इथे संपूर्ण सुविधा उपलब्ध आहेत. रोड तसेच पाणी, तसेच मित्रांनो संपूर्ण बागायती असे हे क्षेत्र आहे.
अशा प्रकारे हे क्षेत्र आज आपल्याकडे विक्रीसाठी आलेले आहे. या क्षेत्राची किंमत प्रति एकरी बावीस लाख रुपये असे शेतकरी सांगत आहेत. तर मित्रांनो, जर तुम्हाला संपूर्ण बागायती क्षेत्र हवे असेल, त्यामध्ये पाण्याची सुविधा, रस्ता, तर हे क्षेत्र खास तुमच्यासाठी आहे. जर तुम्हाला क्षेत्र आवडले असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला या क्षेत्राची व्हिजिट करून दिली जाईल. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आज हे क्षेत्र आपल्याकडे विक्रीसाठी आलेले होते.